शेकडो वर्षांची आध्यात्मिक परंपरा असलेल्या श्री सिद्धगिरी मठानं सामाजिक कार्यातून हजारो कुटुंबांना आधार दिलाय. लवकरच एमबीबीएस महाविद्यालय सुरू करून आरोग्य सेवेची साखळी पूर्ण करण्यासाठी आपण सहकार्य करू, अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. कणेरीतील राज्यस्तरीय आंतरविभागीय निवड चाचणी स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभामध्ये ते बोलत होते. नामदार हसन मुश्रीफ आणि श्री सिद्धगिरी महासंस्थानचे काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय आंतरविभागीय निवड चाचणी स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ, देवेंद्र पाटील आणि राजकुमार पाटील उपस्थित होते. काडसिद्धेश्वर स्वामींनी हॉस्पिटल उभारून अत्यल्प दरात उपचाराच्या सर्व सुविधा निर्माण केल्या आहेत. सेंद्रिय शेतीसह गोशाळा, पशुवैद्यकीय दवाखाना सुरू केला आहे. शैक्षणिक क्षेत्रातही सिद्धगिरी संस्थानचं काम उल्लेखनीय असल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. cpr रुग्णालयाचा कायापालट होत असून शेंडा पार्कात 1100 बेडचं हॉस्पिटल उभारण्याचं काम गतीनं सुरू आहे. त्यामुळं गरजू रुग्णांना उपचारासाठी पुणे, मुंबईला जावं लागणार नाही, अशी सुविधा CPRमध्ये होत असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. दरम्यान शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी खेळ आवश्यक आहे. अभ्यासाबरोबर मैदानी खेळांना प्राधान्य दिलंच पाहिजे, असं अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींनी सांगितलं. यावेळी डॉक्टर मिलिंद निकुंभ, देवेंद्र पाटील, राजकुमार पाटील, डॉक्टर शिवशंकर मरजक्के, यशोवर्धन बारामतीकर, विवेक सिद्ध यांची भाषणं झाली. त्यानंतर उपस्थितांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी महेंद्र कोठावदे, JP Vadd, प्राचार्या रेगिना बारदेसकर, डॉक्टर वर्षा पाटील, MD Patil, Vijay Sargar, Pralhad Jadhav, Dattatray Patil यांच्यासह शिक्षक आणि खेळाडू उपस्थित होते.